आत्तापर्यंत चोरीचे अनेक प्रकार तुम्ही पाहिले असतील. चोर अगदी शिताफीने चोरी करत लाखोंचा ऐवज लंपास करतात. सीसीटीव्हीच्या भीतीने चोर चेहऱ्यावर मास्क लावून देखील चोरी करताना दिसतात. दुकानात, बंगल्यात कारची चोरी झाल्याच्या अनेक बातम्या आपण ऐकतो. पण सध्या सोशल मीडियावर एका चोराचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. चोराच्या चोरी करण्याच्या अनोख्या स्टाईलमुळे हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. चला तर जाणून घेऊया नक्की काय आहे प्रकार. ते जाणून घेण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत एक दुचाकी रस्त्याच्या कडेला लागलेली आहे. काही वेळात शॉर्ट आणि टी शर्ट घातलेला एक तरुण येताना दिसतोय. या तरुणाच्या हातात क्रिकेटची बॅट आहे. हवेत क्रिकेटचे शॉट्स खेळत तो बाईकजवळ पोहोचतो. सुरुवातीला हा तरुण कुठेतरी क्रिकेट खेळायला चालला आहे असं व्हिडिओ पाहून वाटेल. आजूबाजूला पाहून अगदी दिवसाढवळ्या या तरुणाची बाईक चोरी स्टाईल थक्क करणारी आहे. आधी आसपासचा अंदाज घेत हा तरुण स्ट्रेट ड्राईव्हचा फटका मारण्याची स्टाईल करत अगदी शिताफीने बाईकचं लॉक उघडतो. त्यानंतर फुल शॉट मारण्याची स्टाईल करत तो बाईकवर बसत बाईक मागे घेण्याचा प्रयत्न करतो. याचवेळी एक व्यक्ती तरुणाच्या बाजूनं जाताना दिसतोय, पण त्याला हा तरुण चोरी करत असल्याच्या उद्देशानं इथे आल्याचा जराही अंदाज आलेला दिसत नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. अनेक युजर्सने या व्हिडिओला लाईक केला असून लोकांनी यावर मजेशीर कमेंट्स केले आहेत. एका युजरने म्हटलं की हा व्हिडिओ ठरवून बनवलेला आहे. स्मार्टफोनला CCTV सारखा अँगल देण्यात आलेला आहे, कारण कॅमेरा हलल्याने त्यांच्या प्लॅनचा फियास्को झाल्याचं युजरने म्हटलंय. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.